खूप खूप शुभेच्छा. आणि या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज पत्रकार परिषद घेण्याची तशी एक दोन कारणं आहेत महत्वाची. ज्या पद्धतीने जनता न्यायालय पार पडले आणि त्या जनता न्यायालयाच्या नंतर जो काही भाजपचा जळफळाट झाला आणि त्यानंतर ज्या एकूण सूडबुद्धीने कारवाया झाल्या, ज्याच्यामधली सूरज चव्हाणांवरची कारवाई असेल किंवा सध्या रवींद्र वायकरजी यांच्यावर शिंदे गटात येण्यासाठीचा प्रचंड दबाव असेल आणि त्या दबावापोटीचं राजकारण म्हणजे जर समजा वायकर साहेबांनी जर असं ठरवलं की त्यांना शिंदे गटाकडे जायचं आहे तर कदाचित त्या सगळ्या चौकशा थांबतात, परंतु जेव्हा ते सांगतात की नाही मला इकडे उद्धव साहेबांच्या सोबत निष्ठावान सैनिक म्हणून थांबायचे आहे, तेव्हा मात्र त्या कारवाया चालू राहतात. तीच सूडबुद्धीने कारवाई आता किशोरीताई पेडणेकर यांच्या संबंधाने ईडीने समन्स पाठवलेला आहे. काल आपण बघितलं असेल की कशा पद्धतीने व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या यांनी अक्षरशः तारखा जाहीर केल्या, जणू काही ईडीचे हे कंत्राटी कर्मचारी आहेत अशा पद्धतीने त्यांनी याला किती तारखेला, त्याला किती तारखेला, रोहित पवार किती तारखेला, वायकर किती तारखेला, पेडणेकर किती तारखेला, अशा एकूण तारखांचं वेळापत्रकच त्यांनी जाहीर केलं. एखाद्या कर्मचाऱ्याने नोटीस बोर्डवर लावावं तसं. थोडक्यात काय आहे की जो कुणी सरकारच्या नाकर्तेपणावर बोट ठेवेल, जो कुणी सरकारला प्रश्न विचारेल त्याला ईडी सीबीआयचे धाक दाखवायचे आणि त्या प्रत्येकाला या पद्धतीने हैराण करून सोडायचं, अशा पद्धतीचं जे एक दमन यंत्रणा चालू आहे. पण या सगळ्यांमध्ये एक मोठी अडचण अशी होते की जे महाराष्ट्राचे प्रश्न आहेत ते मात्र कुठेतरी बाजूला पडल्यासारखे होत आहेत. नो डाऊट की प्रभू श्रीराम हे सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, आदरस्थान आहे, परंतु ईश्वराला सुद्धा आपल्या राजकीय प्रचाराचं टूलकिट करणारी माणसं किती ओंगळवाणी असू शकतात हेही आपण अनुभवलं. कारण ज्यांना ह्याची कल्पना आहे की उद्याला महाराष्ट्रात किंवा भारतात आपण निवडणुकांना जेव्हा सामोरं जाऊ त्यावेळेला बोलण्यासाठी मुद्दाच नाहीये कोणता, कारण सगळ्याच आघाड्यांवर हे लोक सपशेल अपयशी ठरलेले आहेत. मग महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सुरक्षा असेल, कंत्राटी भरती असेल, भरती घोटाळे असतील, अगदी आता तलाठी भरती नवीन उघडकीस आलेला टेंडर भरती घोटाळा असेल, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतील, या सगळ्या एकूण प्रश्नांवरती सपशेल अपयशी ठरणार सरकार आता काय करायचं? तर लोकांना आपण अशा पद्धतीने काही कच्छपी लावू शकतो का? आणि यासाठी चक्क प्रभू श्रीरामाला वेठीस धरण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. आणि मग हे सगळे प्रश्न कधी चर्चेला आणायचे मुख्य माध्यमांमध्ये आणि लोकांशी कधी बोलायचं? म्हणजे सतत सतत मन की बात करूंगा, मन की बात करूंगा, अरे पर जन की बात कोण सुनेगा? तर ह्या सगळ्यांचा विचार करता इथल्या गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत असं आम्हाला मनापासून वाटतं. महिला सुरक्षेचा मुद्दा जो खूप ऐरणीवर आलेला आहे आणि महिलांच्या बद्दल सध्या भाजपा काय पद्धतीने विचार करते हे आपण सगळ्यांनी पाहिलं की जिथे या देशाच्या प्रथम नागरिक असणाऱ्या द्रौपदी मुर्मू यांनाच सन्मानजनक वागणूक देण्यामध्ये भाजपा कुचराई करते, दिरंगाई करते, तिथे इतर महिलांचं काय घेऊन बसलायत आपण? तर अशा सगळ्या वातावरणामध्ये या सगळ्या महाराष्ट्राचे प्रश्न समजून घ्यावेत, त्यांच्याशी बोलावं, संवाद साधावा असा एक मानस आम्ही व्यक्त केला. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ती घोषणा आपल्या सगळ्यांच्या समोर करताना आम्हाला आनंद होतोय की दिनांक तीस तारखेपासून मातृतीर्थ ते शिवतीर्थ असा एकूण जो मुक्त संवाद अभियान आहे, हे मुक्त संवाद अभियान सुरू होत आहे. दिनांक तीस तारखेला मातृतीर्थ म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचं जन्मस्थळ, इथून हे अभियान सुरू होईल. या अभियानामध्ये साधारणतः तेरा लोकसभा आणि सत्तावीस विधानसभा यांचे टप्पे कव्हर केले जातील. तब्बल एकशे सदोतीस सर्कलची मोठी गावे यात कव्हर केली जातील आणि किमान एक सत्तर लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असेल. हा जो एकूण पल्ला आहे यामध्ये सिंदखेड राजापासून ते मुंबईपर्यंतचं अंतर हे साधारणतः आठशे तीस किलोमीटरचं अंतर आहे. या आठशे तीस किलोमीटरच्या अंतरामध्ये जी मुक्त संवादाची संकल्पना असेल ती अशा पद्धतीने की आम्ही वारंवार असं म्हणतोय की प्रभू श्रीराम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते, परंतु जे सध्या त्यांचं टूल किट म्हणून वापर करण्याचा प्रयत्न करत आहेत ना त्यांच्याकडे प्रभू श्रीरामाचे कुठले गुण आहेत ना प्रभू श्रीरामाचे ते अनुयायी म्हणू शकतात. कारण दिलेलं वचन पाळणे हे मुळात भाजपाच्या एकाही नेत्याला जमलेलं नाहीये आणि त्यांच्यातलं ते कुणीही करत नाहीये. म्हणजे अगदी आपण जर बघितलं की मोदीजींनी बहात्तर तास आधी ज्यांच्यावरती सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप केला लगेच त्यांना सामावून घेतलं, किंवा खाली देवेंद्रजी म्हणाले की आम्ही राष्ट्रवादी युती करणार नाही पण त्यांनी घरोबा केला, किंवा त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणाले की मी यांच्या मांडीला मांडी लावून राजकारण करू शकत नाही, पण आता अगदी त्यांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. इव्हन ते कमळावर निवडणूक लढवायला सुद्धा इच्छुक आहेत. तर या सगळ्या लोकांना प्रभू श्रीराम कळलेत असं अजिबात वाटत नाही, कारण प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते आणि शिंदे गटाचे लोक ज्या पद्धतीने महिलांवर बोलतात यांनी सगळ्या मर्यादा सोडलेल्या आहेत. त्यामुळे मर्यादा काय असतात, लोकांचे प्रश्न काय आहेत यावर चर्चा करण्यासाठी आणि प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आम्हाला सन्माननीय उद्धव साहेब वाटतात, परंतु इथे उद्धव साहेबांचं जसं रामाचं राज्य कपटनीतीने आणि कूटनीतीने हिरावून घेतलं, अगदी त्याच पद्धतीने उद्धव साहेबांचंही राजपाट कूटनीती आणि कपटनीतीने हिरावून घेतला गेला. आणि म्हणून जर आमचा नेता एक ज्या पद्धतीने एका त्रासाला सामोरं जात आहे, अशा वेळेला आम्ही खूप आलिशान आयुष्य जगावे असे आम्हाला अजिबात वाटत नाही. आणि म्हणून कुठल्याही लक्झरियस सुविधा न घेता, जसं की काही हॉटेल ट्रीटमेंट असतील किंवा राहणं असेल, भोजन व्यवस्था असेल, अशी कुठलीही व्यवस्था न घेता आम्ही आमचे टेंट कॅरी करू, आम्ही आमचं जेवण बनवून खाऊ आणि लोकांशी फक्त संवाद करणे, यामध्ये सभा नसतील, यामध्ये फक्त आणि फक्त लोकांशी चर्चा करणे, लोकांचे प्रश्न समजून घेणे, इथल्या गरीब कष्टकरी असंघटित क्षेत्रातील कामगार, महिला, विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी, सुशिक्षित युव युवक, बेरोजगार आणि बचत गटाच्या महिला अशा अनेक अनगिनत कंपू आणि अनगिनत पैलूंवर प्रकाश टाकत ही संवाद यात्रा पुढे पुढे सरकत जाईल. रोजचं अंतर साधारणतः वीस किलोमीटरचा हा टप्पा रोज पार केला जाईल आणि यात सगळ्यांची उद्घोषणा करण्यासाठी म्हणून याची आम्ही जी टॅगलाईन ठरवलेली आहे ती टॅगलाईन अशी आहे, लेक महाराष्ट्राची साध मातोश्रीची, की महाराष्ट्राच्या सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या ज्या लेकी आहेत त्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी या अभियानामध्ये सामील होऊ शकतात. हे अभियान पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या महिलांचे, कष्टकऱ्यांचे आणि गोरगरिबांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी खरा संवाद साधण्यासाठी म्हणून असणार आहे.
या अभियानामध्ये किती तारखेपासून किती तारखेपर्यंत किती तारखेपासून किती तारखेपर्यंत?
आणि तारीख सांगा ना एकदा. तीस ते तीस ते
हे अभियान साधारणतः तीस तारखेपासून ते मला असं वाटतं काहीतरी तीन फेब्रुवारी पर्यंत चालणारं अभियान आहे. या अभियानामध्ये फक्त दोन ठिकाणी आम्हाला स्थानिक प्रशासनाने परवानगी नाकारलेली आहे, तो जंगल एरिया आहे म्हणून.
चार दिवसात वीस वीस किलोमीटर मुंबईला कसं जाणार?
मार्च तीन मार्च का?
होणार की March March sorry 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 March March sorry हा मार्च मध्ये असणार आहे ते. आणि या सगळ्यांमध्ये ज्या तेरा लोकसभा येतात या याचा साधारणतः जो रूट असणार आहे तो बुलढाणा सिंदखेड राजा, सिंदखेड राजावरून लोणार, दुसरबीड, मेकर, पुढे रिसोड.